श्री स्वामी समर्थ. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? आज आपण छानपैकी लोणचं बनवणार आहे. लोणचं किती पण दिवस ठेवलं तर ते खराब होणार नाही.
आज आपण लोणच्यासाठी कैऱ्या तोडूयात, जेणेकरून ते पाच वर्ष टिकणारं लोणचं बनवूया.
दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, कपड्याने पुसून घ्यायचं आणि सुरीने असं कापून घेतलेलं आहे. छानपैकी कापून घेतले. तासभर मिठाच्या पाण्यात ठेवणार. मिठाच्या पाण्यातलं काढून कडक उन्हामध्ये सुकायला घालायचं. दोन तीन दिवस सुकायला लागतात. एकदम कडक अशा सुकल्या. लोणच्याच्या खापा जर उन्हात नसल्या सुकवायचा तर रात्रभर मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यात ठेवायच्या आणि सकाळचं उठून लोणचं बनवायचं. ते पण अप्रतिम असं लोणचं होत असतं. मोहरी घ्यायची, जिरी घ्यायची, बडीशेप घ्यायची, चांगली भाजून घ्यायचं. लोणच्यासाठी जिरीचं, मोहरीचं, बडीशेप बिना मापाची घेतली तरी चालते. जेवढी लागन तेवढी घ्यायची, लई जास्त घ्यायची नाही. लोणच्याला कमी झाली तरी चालते, थोडी जास्त झाली तरी चालते, तरी पण लोणचं छान होत असतं. एक चमचा मेथीचे दाणे घ्यायचे, दोन तीन मिरच्या घ्यायच्या. लोणच्याला थोडा कलर यावा म्हणून दोन तीन मिरच्या घेतल्या. मिरच्या तिखट नाही आहेत. छानपैकी भाजून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये चांगलं बारीक केले. जास्त पण बारीक करायचं नाही, जाडसर बारीक करायचं. पहिली लोकं पाट्या वाटत होती, जाडसरच ठेवायची, त्यामुळं लोणचं एकदम अप्रतिम लागतं. तेल घ्यायचं. लोणच्याला जास्त तेल लागणार नाही. गूळ साखर टाकायची, सेंदा मीठ टाकून घ्यायचं. तेल गरम करून गॅस बंद करून ठेवलेला आहे. गोड लोणचं असल्यामुळं मीठ कमीच टाकायचं. जिरी मोहरी वाटलेली टाकून घ्यायची.
मिरची पावडर दोन चमचे मिरची पावडर टाकून घेतली. दोन चमचे हळदी पावडर टाकायची. धना पावडर दोन चमचे टाकायची.
धना पावडरमध्ये मिरी टाकलेली होती म्हणून मिरी टाकली नाही. तुम्ही एक चमचा मिरी टाकू शकता.
गरम तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. जास्त गरम नाही ठेवायचं, कोमट कोमट तेल ठेवायचं. लसूण घालायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं.
वाळलेलं लोणचं असल्यामुळं त्याला तेल कमी टाकलं. तेल कमी टाकलं तरी चालतं, लोणचं खराब होत नाही.
थोडासा हिंग टाकायचा.
चांगलं मिक्स करून घ्यायचं हाताने. सगळ्या पुडींना मसाला लागला पाहिजे. कोळसा पेटून घेतला असा, त्याच्यावरती हिंग सोडायचा. बरणीला हिंगाचा धूर द्यायचा, जेणेकरून लोणचं जास्त दिवस टिकतं. लोणचं बरणीत भरून घ्यायचं. लोणचं मुरलं का अप्रतिम लागतं खायला. लोणच्याला मुरायला दहा बारा दिवस तरी लागतात. लोणचं मुरलं का खायला एकदम छान अप्रतिम लागत असतं.